शरीरामध्ये लिपिड याचा सगळ्यांना सर्वसाधारण अर्थ फक्त कोलेस्ट्रॉल असाच माहिती असतो, पण तो फक्त कोलेस्ट्रॉल नसून आपल्या बॉडीमध्ये जे काही पद्धतीचे फॅट आपल्या बॉडीमध्ये आपण कंझ्युम करतो किंवा असतात ते सगळे जेव्हा डिग्रेड होतात, प्रत्येक गोष्ट ही बॉडीमधली जी आहे ती तयार होत असते आणि ती विघटित पण होत असते. तर ती विघटित ते फॅट होत असताना जे काही पद्धतीचे पदार्थ तयार होतात त्या सगळ्यांना एकत्रितपणे लिपिड असं म्हणतात. त्यात वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कन्स्टिट्युएंट्स म्हणजे घटक तयार होतात. त्याच्यात एक cholesterol, triglycerides, high density level high density level cholesterol, low density level cholesterol अशा वेगळ्या वेगळ्या टाईपचे घटक तयार होतात. त्या सगळ्यांना एकत्रितपणे लिपिड प्रोफाईल म्हणजे लिपिड असं म्हटलं जातं. जेव्हा आपण लिपिड प्रोफाईल ही टेस्ट म्हणतो, या टेस्टमध्ये काही पद्धतीच्या घटकांचा तपास केला जातो. त्यामध्ये कायलोमायक्रॉन्स आपण टेस्ट करू शकत नाही, कारण की ते बॉडीमधून त्यांचा आकार मोठा असल्यामुळे रक्तामध्ये सापडत नाही. जे रक्तामध्ये सापडणारे फॅट आपल्याला आहेत, जे आपल्याला टेस्ट करून त्यांची अमाऊंट कळू शकते, त्या सगळ्यांना एकत्रितपणे लिपिड प्रोफाईल असं म्हटलं जातं. त्यात आठ वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या टेस्ट केल्या जातात. नॉर्मली लिपिड प्रोफाईल ही एक बेसलाईन टेस्ट आहे. त्याच्याच पद्धतीने ॲडव्हान्स म्हणजे ॲडिशनल लिपिड प्रोफाईल अशा दोन पद्धतीच्या तपासण्या असतात. नॉर्मल लिपिड प्रोफाईलमध्ये साधारण आठ पद्धतीचे पॅरामीटर्स म्हणजे वेगवेगळे गोष्टी तपासल्या जातात. त्यात जसं मी सांगितलं कोलेस्टेरॉल, हाय डेन्सिटी म्हणजे H D L, L D L, V L D L म्हणजे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन्स आणि Triglycerides अशा पाच पद्धतीचे घटक तपासले जातात. त्यांचा एकमेकांबरोबर असलेला रेशोही तपासला जातो. अशा पद्धतीने लिपिड प्रोफाईलचा जो रिपोर्ट असतो त्यामध्ये तुम्हाला आठ पॅरामीटर्स आणि ॲडिशनल म्हणजे ॲडव्हान्स लिपिड प्रोफाईल मध्ये ॲपोलिपोप्रोटीन ए आणि बी अशा ॲडिशनल दोन टेस्ट केल्या जातात, ज्या स्पेसिफिकली हार्ट रिलेटेड कंडिशन्समध्ये केल्या जातात. सो लिपिड प्रोफाईल दोन मध्ये डिवाइड केलं जातं, एक बेसिक आणि एक ॲडव्हान्स. शरीरामध्ये आपल्या फॅट जसं डिग्रेड होतं तसे वेगळ्या वेगळ्या पद्धती आणि घटकांमध्ये ते डिवाइड केलं जातं. तेच फॅट जर प्रॉपर पद्धतीने विघटित होऊन शरीरातून बाहेर पडलं नाही तर ते खूप साऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये किंवा हार्टमध्ये जाऊन अडकू शकतं, ज्याच्यामुळे आपल्याला स्ट्रोक किंवा हार्ट अटॅक येण्याची शक्यता वाढते. सो लिपिड प्रोफाईलमध्ये साधारण त्याच्या लेवलमध्ये म्हणजे रेंजमध्ये जर लिपिड प्रोफाईल नसेल, म्हणजे कोलेस्ट्रॉलची व्हॅल्यू, ट्रायग्लिसराइड्सच्या व्हॅल्यू जर त्याच्या रेंजमध्ये नसतील तर आपण प्रेडिक्ट करू शकतो की या पेशंटला हार्ट अटॅक किंवा स्ट्रोक येण्याचे चान्सेस जास्ती आहेत. तसंच Triglycerides, कोलेस्ट्रॉल याचं लेवल कमी करण्याकरता आपल्याला मदत होते की जर जास्ती असेल तर आपण काही ट्रीटमेंट घेऊ शकतो का? एखादा ओबीस पेशंट असेल, डायबेटिक पेशंट असेल तर त्यांना आपण काही मदत करू शकतो का हे लिपिड प्रोफाईलच्या व्हॅल्यूज कळल्यानंतर. सो हे सगळं महत्वाचं यासाठी आहे कारण लिपिड आणि कोलेस्ट्रॉल आणि Triglycerides हे सगळ्यात जास्ती रक्तवाहिन्यांमध्ये जाऊन चिकटू शकतात जर त्यांची शरीरातली प्रमाण, शरीरातली संख्या जास्ती झाली तर. सध्याच्या काळामध्ये सर्वच जण स्वतःच्या हेल्थबद्दल बरेच कॉन्शियस झाल्यामुळे सगळेच जण दरवर्षी म्हणजे साधारण Health चेकअपचा त्यांचा जे काही पॅटर्न असतो एक वर्ष किंवा सहा महिन्यामध्ये लिपिड टेस्ट करू शकतात. पण डायबेटिक पेशंट्स ज्यांचा थोडंसं सेंट्रलाइज्ड ओबेसिटी आणि जे जे औषधं घेत आहेत स्पेशली Triglycerides किंवा कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, अशा पेशंट्सनी किंवा व्यक्तींनी साधारण दर महिन्याला लिपिड प्रोफाईल केलं तरीही काही हरकत नसते. लिपिड प्रोफाईल टेस्टच्या आधी आम्ही शक्यतो असं ॲडवाइस करतो की बारा ते चौदा तासांचं फास्टिंग असलं पाहिजे. म्हणजे जर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता किंवा साधारण नऊ वाजता टेस्ट करणार असाल तर आदल्या दिवशी तुमचं रात्रीचं जेवण हे साधारण सहा साडेसहा पर्यंत झालेलं पाहिजे. यामुळे बॉडीमध्ये जी काही रुटीन प्रोसेस असते की ते जेवण पचवून त्याच्यामधून कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड बनवायची जी प्रक्रिया असते ती पूर्ण होते आणि मग आपल्याला एक्झॅक्ट आणि ॲक्युरेट व्हॅल्यूज मिळू शकतात ज्या काही तुमच्या बॉडीमध्ये असलेले प्रमाण आहे त्याचे. ह्याच्याच प्रमाणे आम्ही अजूनही असं सांगतो की साधारण जर एखादा पेशंट खूप ओबीज असेल तर त्यांनी साधारण एक दहा दिवसांपूर्वी, म्हणजे जर तुम्ही एक पंधरा दिवसांनी टेस्ट करणार असाल किंवा महिन्याभराने टेस्ट प्लॅन करणार असाल तर बेकरी प्रोडक्ट्स स्पेशली जे फुगवलेले पदार्थ, मैद्याचे पदार्थ असतात ते साधारण दहा ते पंधरा दिवस अवॉइड केले पाहिजेत, कारण त्याच्यामुळे व्हॅल्यू खूप बऱ्यापैकी जास्ती येण्याची शक्यता असते. असंही होतं की दोन दिवस आधीच ब्रेड किंवा मैद्याचा काहीतरी पदार्थ खाल्लेत आणि त्यामुळे आता तुमचं कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड खूप जास्ती वाढले आणि तुम्ही ते पंधरा दिवसांनी पुन्हा रिपीट केलं तर ते नॉर्मल व्हॅल्यूजला यायला लागतं. सो हे असं चुकीचे रिपोर्ट्स येऊ नयेत यासाठी आम्ही असं ॲडवाइस करतो की जेव्हाही तुम्ही लिपिड प्रोफाईल कराल त्याच्या एक साधारण दहा ते बारा दिवस तुम्ही ब्रेड आणि रिलेटेड पदार्थ खाऊ नका आणि कंपल्सरी दहा ते बारा ते चौदा तासाचं फास्टिंग लिपिड प्रोफाईलच्या आधी करा. बॉडीमध्ये सगळ्यात पहिले कायलोमायक्रॉन्स तयार होतात ज्यांच्यामधून डिव्हिजन होऊन लायपोप्रोटीन्स येतात. त्यातलं सगळ्यात मोठा घटक म्हणजे कोलेस्ट्रॉल असतो, जे सगळ्यांना रुटीनली माहिती आहे की कोलेस्ट्रॉल. पण कोलेस्ट्रॉल नंतर ते जसं जसं घटक वेगळे वेगळे तयार होत जातात त्याच्याप्रमाणे आपण वेगळ्या वेगळ्या पॅरामीटर्स म्हणजे वेगळे वेगळे घटक बॉडीतले चेक करतो. तर रक्तामधून कोलेस्ट्रॉल, Triglycerides, High density lipoprotein, low density lipoprotein, very low density lipoprotein असे पाच वेगळे वेगळे घटक आपण रिपोर्टमध्ये देतो. त्यामधले कोलेस्ट्रॉल, Triglycerides यांच्या व्हॅल्यू ह्या हार्ट पेशंटशी रिलेटेड गोष्टींसाठी खूप महत्वाच्या असतात, कारण की त्यांच्या हाय व्हॅल्यूज म्हणजे खूप हाय लेवल्स असतील तर पेशंटला स्ट्रोक किंवा हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. High density lipoprotein low density आणि व्हेरी लो डेन्सिटी लायपोप्रोटीन्सला घेऊन त्यांना लिव्हरमध्ये डिपॉझिट करण्यासाठी मदत करतं. So basically high density lipoprotein जे तुमच्या रिपोर्टमध्ये मेन्शन केलेलं असतं त्याची व्हॅल्यू जर नॉर्मल रेंजपेक्षा थोडीशी जास्ती असेल तर घाबरण्याचं कारण नसून उलट ती एक चांगलीच गोष्ट आहे असं समजण्यास हरकत नाही, कारण हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन तुमच्या असलेल्या बाकीच्या प्रोटीन्सला आणि बाकीच्या फॅट्सला फॅट्सच्या मॉलिक्युल्सला घेऊन लिव्हरमध्ये डिपॉझिट करण्यात मदत करतं. अशा पद्धतीने ते रक्तवाहिन्यांमधलं जे काही लिपिड्स आहेत ते क्लिअर करण्यासाठी मदत करतात. सो आपण त्याच्याही पुढे जाऊन या पाच गोष्टी तपासल्यावरती पुढे अजून वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे रेशोज आपण देतो. म्हणजे कोलेस्ट्रॉल टू हाय डेन्सिटी लायपोप्रोटीनचा रेशो जो कमी असला पाहिजे, म्हणजेच हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन्स थोडे जास्ती असले पाहिजेत. कमी जितका रेशो तेवढं तुमचं लिपिडचं लिपिड प्रोफाईल चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने बॉडी हँडल करते. आणि त्याच पद्धतीने total cholesterol to non cholesterol ratio, म्हणजे कोलेस्ट्रॉल आणि बाकीच्या कोलेस्ट्रॉलची व्हॅल्यू किती आहे हे कम्पेअर केलं जातं. त्याचाही रेशो जितका कमी असतो that that indicates की तुमची बॉडी खूप चांगल्या पद्धतीने लिपिड्स आणि फॅट हँडल करते. अशा पद्धतीने आठ पॅरामीटर्स तुमच्या लिपिड प्रोफाईलच्या रिपोर्टमध्ये असतात. त्यांच्या पुढे त्यांची रेंज दिलेली असते जी काही आहे नॉर्मल रेंज, तर तुम्ही तो रीड करताना तसाच केला गेला पाहिजे. त्यात फक्त एच डी एल हे सगळं हे चांगल्या पद्धतीचं लिपिड असल्यामुळे त्याची व्हॅल्यू थोडीशी हायर साईडला असली तरी घाबरण्याचं काही कारण नाही.